पहा मुलांनो, एक Second, एक सेकंड.
Hello. Hello.
आपण काय घेणार आहे आज? तर कम्युनिकेशन स्किल. मुलांमध्ये आपण पाहतो की फोर्थ स्टँडर्डमध्ये आपण आलेलो आहोत, बरोबर? आणि मुलांमध्ये कम्युनिकेशन स्किल वाढण्यासाठी आपल्याला इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकामध्ये काही सेंटेन्स दिलेले आहेत का दोन विद्यार्थ्यांमध्ये कशा पद्धतीने कम्युनिकेशन होऊ शकतं किंवा कशा पद्धतीने त्यांना बोलता यायला हवं. आपण लहान लहान सेंटेन्स त्या ठिकाणी पाहणार आहोत. तर ह्या दोघी थोडं कम्युनिकेट करतायत एकमेकांशी, पाहूया आपण त्या कशा करतायत. हां.
Hello. Hello. How are you? I am fine.
Next, which subject do you like?
Which subject do you like?
I like English.
I like English.
My favourite subject is
My favorite subject is English.
also.
Also,
अरे माझा
Where do you live?
what is your
दुखते.
Where do you live?
तुझ्या कॉलनीचा ॲड्रेस सांग.
My colony name is Matushri Colony.
अरे माझा हात डोळा काढायचा.
हां.
What is your name? My name is Shivanya.
माझं डोकं दिसायला.
What is your name?
अरे माझा तुला खाली माझा हात
My name is Ambika.
ठीक आहे.
My school name is.
त्याला
My school name, your school name is?
Your school name
धवन हाताला धरून
हां.
is Adarsh Balak Mandir.
हिचा हात दिसतो पागलचा.
What is your name?
Again again तेच येत आहे. पहा, आता तुम्ही रोज आल्यानंतर तर आपण काय करतो, मराठीमध्ये तर बोलतोच, बरोबर की नाही? परंतु इंग्लिशमध्ये पण आपल्याला काय केलं पाहिजे, थोड्याफार प्रमाणावर ते आपण फोर्थमध्ये आलेलो आहोत आणि आपल्याला कम्युनिकेट करता यायला हवंय. मग फक्त हाय आणि हॅलो पुरतं मर्यादित न ठेवता आपण काय केलं पाहिजे, पुढे लहान लहान सेंटेन्स, फक्त प्रश्न विचारून आपण रोज एकमेकाशी बोलत असतो का रे? नाही. तर आपल्याला व्यवस्थित त्या ठिकाणी काय केलं पाहिजे, ते छोटी छोटी लहान वाक्य बोलता यायला पाहिजे. त्यासाठी या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे, हा एक ॲक्टिव्हिटी दिलेलं आहे.
कशी तोंड करते.
समजलं सर्वांना? ठीक आहे,
Thank you.
चला.